नमस्कार, आपलं सगळ्यांचं Renuka voice चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या कथेचं नाव आहे कौटुंबिक वाद. गावात एक मोठं कुटुंब राहत होतं. घरात सासू, सून, नणंद आणि नवरा, सगळं सुरळीत चालू होतं. पण त्या घराच्या शेजारी राहत होती मंगला काकू, गावातल्या सगळ्या बातम्यांचा रेडिओ. ज्यांचं काम लोकांच्या घरात बोलायचं आणि त्यांचं तिखट मसाला लावून तिसऱ्याच्या कानात ओतायचं. सुरुवात एक दिवस भावजयने नणंदला स्वयंपाकघरात हळूच सांगितलं, जरा भांडी नीट घास, सगळं पिवळं पडलंय. तेव्हा नंदेनं काही बोललं नाही, पण मंगला काकूने बाहेरून ऐकलं. संध्याकाळी मंगला काकूने नंदाच्या कानात सांगितलं, अगं तुझी वहिनी म्हणते तू काहीच काम करत नाहीस, फक्त उगीच बसतेस. नंदाच्या मनात चीड भरली आणि ती सरळ भावजईकडे गेली. ताई, तुम्ही मला आळशी म्हणालात? घरात सगळं मी करते तरी? भावजई चकित झाली. अगं मी असं काहीच म्हटलं नाही. पण नणंदला वाटलं की ती खोटं बोलते. आग वाढते. दुसऱ्या दिवशी भावजई आपल्या मैत्रिणीला म्हणाली, इथे रोज सगळं आवरून दमते तरी कुणी कौतुक करत नाही. हे वाक्य पुन्हा मंगला काकूने पकडलं आणि सासूकडे जाऊन सांगितलं, तुमची सून म्हणते तुम्ही काहीच मदत करत नाही. सासू रागाने संतापली. आता माझ्याशिवाय हे घर चालतं का बघतेच. ती सरळ सुनेवर तुटून पडली. गोंधळाचा कळस. घरात दररोज नवी कुरघोडी सुरू झाली. सगळे एकमेकांशी कमी बोलू लागले. चेहऱ्यावर हसू गायब झालं. मंगला काकू मात्र रोज नवं ड्रामा ऐकून समाधानाने घरी ये जायची. सत्य उघड होतं. एक दिवस नवऱ्याने ठरवलं की सगळं स्पष्ट करायचं. त्याने सगळ्यांना हॉलमध्ये बोलावलं आणि सांगितलं, मी दोन दिवस मंगला काकूच्या मागे लपून तिची सगळी बोलणी ऐकली. तुम्ही एकमेकांशी जे भांडलात हे सगळं हिच्या चुगल्यामुळे झालं. मंगला काकू लाजली, पण सासू, सून आणि नणंद सगळ्यांनी एकमेकाची माफी मागितली. त्या दिवसानंतर ठरलं, आपल्या घरातल्या गोष्टी आपल्या घरातच राहतील. ही तुम्हाला कथा कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि ही कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.